ए मावशी, हिचं गाऊन आण ग, गाऊन घे बरं हिचा.
मावशी आहे का घरात तेव्हा?
तिला गाऊन आणायला लावलाय.
हाका मारतोय.
हाय हाय.
आहे वय.
हाय.
काय करते?
तिला गाऊन आणायला लावलाय तुझा.
कशाला बाबा, नको.
गाऊन घाल तू आज.
मी नाही घालणार गावन, मला नाही पटत गावन घालायचा.
का बरं?
नाही पटत मला.
मग आता साडीचं कसं करते? पार काळी कुट करून टाकते साडी.
बदल तिकडे.
थांब थांब, नवीन आणलाय.
नको बाबा, बात आता मत झालंय.
गाऊन घालू तुला.
मी घातला होता तर एक मिनिट नाही तुला लगेच काढून टाकला.
काय होतंय त्यांनी तुला?
संजवानी घातला होता.
का पण?
मला पटलाच नाही. ती देते का ते?
धर.
आणि दुसरं कुठे?
हे काय, धर. तुला दमच निघत नाही आईला का?
ती नाही, दुसरं आधी लागतं बार.
अगं जरा देतो की, दम काढ की, धर.
बासमती विचारले चांगले.
चांगलं विचारलं का? आता हे साडी घालायची बंद कर. तुला साडी एक तर आवडत नाही.
नको बाबा.
साडी आवडती का तुला?
मला साडीच आवडती.
आवडती नाही?
हा.
आवडू दे, पण आवडती का? आवडती का?
आवडती बी.
कुठली आवडती? गाऊन घालत जा तू. तुझ्यामुळे मला सगळी ओरडायला लागलेत.
पक्का?
मग तुला लाड केला म्हणते मग आता आजीचा.
होय.
मग काय?
कोण म्हणते मला सांग बरं नाव.
तू आधी काय करशील सांग मला.
मला नाव सांग, मग त्यांचं बघते चांगले. तू नुसतं मनाने म्हणतोय.
मनाने नाही म्हणत मी.
हा, मनानेच म्हणतोय.
तू एक काम कर आता, फक्त गाऊन घाल तू गाऊन.
नको गाऊन घालाय मला.
बस इथं.
नको नको, इथे बसाय बी नको, घालाय बी नको.
बरं, नाही घालत, बस.
नको, तू लय त्रास देतोय मला.
अवघड आहे का? साडीने किती त्रास होतो.
कवा?
बाथरूमला जायला.
नाही होत, मी वर खवते आणि जाते.
बघ डोकं कसं वाटतंय आता टाकत.
नको, इथूनच नको आता. बाग नाही तुला काय नाही.
ओके, बांग ठेव. हो, इथं बांग ठेवलं हो.
तिकडे मला बांग लागतो.
होय?
हा,
कोण बघतो तुझा बांग? दादा बघायचं का बांग तुझा?
हा, बघायचा की.
काय म्हणायचा?
दादा म्हणायचा, काय नखर करती, डोकं इचरायला लागलं की बसायचा, बघायचा तिकडं.
हा. होय.
असा.
आणि तू काय म्हणायची मग?
काय म्हणायचे मी? मी म्हणायचे आपण करावा, मी नखर करते तर आपण बी करावा.
मग ते करायचं का? ते करायचं?
कुठलं?
मग?
ते कुठलं करायचा?
नव्हतं करत वय? जमतच नसेल.
दादा मेल्यापासून कसं झालंय.
मग म्हणून म्हणतोय तुला, तू होय ना गाऊन घाल.
नको मला गावन नको, तू लय वैताग देतोय.
लय त्रास दिला होय तुला?
लय त्रास दिला मला.
जाऊ दे, तू अशी बोलतच नाही.
नाही बोलत.
नाही बोलत.
तू बोलत नाही?
नाही.
का?
मग तुला त्रास देतो म्हणती हा?
दुसरं कोण देत नाही, तूच देतोय.
हा, मग मीच देतो, राहू दे. तुला बाबूच लागतो ना?
हा.
कशाला?
बाबू लागतो बोलायला.
तारा-
बाबू मी तर त्रास देतोय. दाबू नको, दुखात आहे.
अगं चांगलं मसाज करतोय अशी.
तीन बांगड्या आहेत, त्यात भरतंय का कोण?
कशाला पाहिजे तुला बांगड्या?
हा, नको मला बांगड्या.